ह्या एक्झरसाईज तुम्ही जर डेली केलात तुम्हाला मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स कमी होऊन जातील आणि तुमचे वजन पण फास्ट लवकर उतरेल. मासिक पाळीचे प्रॉब्लेम जास्त वजन वाढलं की तुम्हाला हे सर्व प्रकार चालू होतात. अति ब्लडिंग किंवा ब्लडिंग न होणे किंवा मासिक पाळी वेळेवर न येणे, 2-2 महिने 3-3 महिने लेट येणे. तुम्ही जर कंटिन्यू अशा एक्झरसाईज जर तुम्ही चालू ठेवला तर नक्की तुम्हाला 100% रिझल्ट येतो. 1 ते 2 महिन्यापर्यंतच तुम्हाला हा रिझल्ट येऊन जातो. असे बरेचसे स्टुडंट्स आहेत की ज्यांना रिझल्ट आलेला आहे माझ्याकडे. तरीही तुम्ही ऑनलाईन मेंबर्स जे पण हा व्हिडिओ फॉलो करताय त्यांनी डेली एक्झरसाईज करायचा आहे आणि प्रत्येक व्हिडिओ हा डेली वेगवेगळ्या एक्झरसाईजचा आहे आणि डेली तुम्ही दररोज वेगवेगळे व्हिडिओ पाहून तुम्ही एक्झरसाईज करू शकता. दोन्ही हात वरती, बॉडीला स्ट्रेच करा, दंडाचा भाग पण कमी होतो या एक्झरसाईजने. कमीत कमी 10 ते 15 स्ट्रेचिंग झाली पाहिजे. येस, श्वास भरून घ्या, दोन्ही हात मागे लॉक करा आणि त्यामध्ये दांडिया पकडा. दांडिया नसेल तर बेलनं घरातलं पकडू शकता तुम्ही. त्यामध्ये अप अँड डाऊन करायचं आहे. या एक्झरसाईजचे बेनिफिट्स म्हणजे तुम्हाला मागून थाईजला स्ट्रेचिंग होते, सायटिका पेन कमी होतं, मुंग्याचं प्रमाण कमी होतं शरीरामध्ये, पायांमध्ये यायचं. आणि सगळ्यात मोठा बेनिफिट्स म्हणजे तुमच्या हाताची फ्लेक्झिबिलिटी वाढते, जेणेकरून मागे आपले हात जात नाही आहेत. तुम्ही एकदा ही एक्झरसाईज करून पाहू शकता. तुमच्यात झालेला बदल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. यामध्ये पण कमीत कमी 10, 15, 20 काउंटिंग घेऊ शकता. श्वास भरून घ्या, हात शरीरापासून थोड्याशा लांब अंतरावरती ठेवायचा आहे. तर तुम्ही दोन्ही तिन्ही प्रकारचे स्टुडंट पाहत आहात. ज्यांचं वेट कमी आहे त्यांचे हात बरोबर वरती येतात शोल्डरवर. ज्यांच्याकडे वेट जास्त आहे, कारण फॅट जास्त असल्यामुळे त्यांचे हात वरती उचलत नाही आहेत. याप्रमाणे तुम्ही जर रेग्युलर एक्झरसाईज केलात तर तुमचेही फॅट बर्न होतील. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात वरती घ्या, साईड बाय साईड. आता या एक्झरसाईजचा बेनिफिट म्हणजे तुमचे जे थाईज वाढलेले असतात, जेणेकरून जास्त ऑफिसमध्ये बसल्याने पण आणि रीडिंग ह्या दोन्ही प्रकाराने जास्त थाईचे शीटचा भाग वाढलेला आहे. ह्यासाठी ह्या एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करायचं आहे. तुम्ही ह्या पण एक्झरसाईज कमीत कमी 20, 30, 50पर्यंत काउंटिंग झाली पाहिजे. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस होत आहे, तुम्ही तुमची काउंटिंग प्रॉपर करायची आहे. तुमच्याकडे स्टॅमिना असेल तर 30, 40 करू शकता. येस, जास्तीत जास्त वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता त्यानंतर त्याच पोझिशनमध्ये हात वरतीच ठेवायचे, एल्बो टच करायचे, knee elbow touch. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Relax. श्वास भरून घ्या. पहा, वेट कमी असलेल्या महिलांची आपण एक्सरसाइज पाहू शकता तुम्ही आणि वेट ज्याचं जास्त आहे त्यांच्याही एक्सरसाइज पाहू शकता, थोडंसं डिफरन्स असू शकतं. आता परत रिपीट थाईजमध्ये. Yes, side by side squat घ्यायचा आहे, राईट अँड लेफ्ट टर्न करायचा आहे. यामध्ये नक्की सांगते PCODचे प्रॉब्लेम्स फार लवकर कमी होऊन जातील. तुम्ही डेली प्रॅक्टिस करा हा व्हिडिओ. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. बघा, बबिता मॅम म्हणजे जे व्हाईट टी शर्टवाल्या महिला आहेत त्यांच्या नीचे प्रॉब्लेम्स खूप होते. त्यांनी महिनाभर झालं एक जॉईन झालेले आहेत, त्यांचे पूर्ण आता प्रॉब्लेम्स कमी झालेले आहेत, पूर्ण प्रॉब्लेम्स कमी झालेले आहेत नीचे. आता ते बसू शकतात, डान्स पण करू शकतात आणि प्रत्येक एक्सरसाइज पण त्या करू शकतात. सुरुवातीला त्यांना करता येत नव्हतं. आता दोन्ही हात वरती घ्या, फुल स्ट्रेचिंग, पाय फोल्ड करायचा आहे, श्वास भरून घ्या. श्वास घेतल्याने स्टॅमिना टिकतो. यामध्ये alternate change 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Relax. श्वास भरून घ्या. बघा, अशा फास्ट एक्सरसाइज केल्यानंतरचं कमीत कमी तुम्हाला 30 सेकंडचा तर ब्रेक पाहिजे. हां, तुम्हाला आणखीन पण ब्रिदिंग नॉर्मल होत नसेल तर परत वाढवून घेऊ शकता टायमिंग, पण ब्रिदिंग नॉर्मल झाल्याशिवाय दुसरी एक्सरसाइज बिलकुल करायची नाही यामध्ये. आता क्रॉसमध्येच, येस, साईड बाय साईड उचला क्रॉसमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Relax. श्वास भरून घ्या. दिवसभर पाण्याचा वापर भरपूर करू शकता तुम्ही. 4 लिटर पाणी घेऊ शकता, 1 लिटर ताक पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता तुम्ही.
ह्या एक्झरसाईजने आत्ताच्या ज्या आपण एक्झरसाईज केलं त्याचे फॅट लवकर बर्न होतात. सीटचे, हिपचे आणि थाईज, इनर थाईजचे पण फॅट लवकर बर्न होतात आणि बॉडीला शेप पण लवकर येतो. पण ह्या एक्झरसाईज तुम्ही डेली प्रॅक्टिस केलं पाहिजे. येस. दोन्हीही हात समोर घ्यायचा आहे, राईटला ठेवायचा आहे, लेफ्ट पायाने अप अँड डाऊन क्रॉसमध्ये करायचं आहे लोअर बेली फॅटसाठी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. Relax. श्वास भरून घ्या. 30 सेकंडचा ब्रेक कंपल्सरी घ्या. आता ह्या एक्झरसाईजमध्ये तुम्ही यानंतर सेम अपोजिट करायचं आहे आपल्याला. ही steps same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. Relax. श्वास भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला अल्टरनेट चेंज करायचं आहे. जेव्हा तुमची ब्रिदिंग नॉर्मल होते तेव्हा तुम्हाला अल्टरनेट चेंज. श्वास भरून घ्या. दोन्ही हातामध्ये पकडा दांडिया, राईट अँड लेफ्ट दोन्ही बाजूनी करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19.
दररोज हा व्हिडिओ प्रॅक्टिस करा. Bye bye. आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा.